नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक तेरा जनवरी दोन हजार सव्वीस रोजी नांदुरात महायुतीचा झेंडा बुलंद. नगर उपाध्यक्षपदी सौ. माधुरीताई प्रमोद भाऊ खोंड यांची दणदणीत बिनविरोध निवड. नांदुरा नगरपरिषदेमध्ये आज झालेल्या उपाध्यक्ष पदाच्या निवडीत महायुतीने जोरदार शक्तीप्रदर्शन करत बाजी मारली असून भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस व मित्र पक्षांच्या वतीने उमेदवार असलेल्या सौ. माधुरीताई प्रमोद भाऊ खोंड यांची दणदणीत बिनविरोध निवड करण्यात आली आहे. नगरपरिषदेमध्ये विरोधकांकडून कोणताही उमेदवार उभा न राहिल्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सौ. माधुरीताई प्रमोद खोंड यांच्या नावाची अधिकृत घोषणा केली. ही निवड माननीय आमदार चैनसुखजी संचेती यांच्या नेतृत्व, मार्गदर्शन व आशीर्वादाने पार पडली. तसेच लोकनियुक्त नगराध्यक्षापती तथा नगरसेवक भाजप नेते श्री सुधीरभाऊ मुरेकर यांच्या आशीर्वादाने नगर उपाध्यक्ष सौ. माधुरीताई प्रमोद खोंड पाटील या गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक, नागरी व विकासात्मक कामांमध्ये अग्रेसर राहिल्या आहेत. त्यांची निवड म्हणजे नांदुरा शहराच्या विकासाला नवी दिशा देणारा निर्णय असल्याची प्रतिक्रिया महायुतीच्या पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त करण्यात आली आहे. निवड जाहीर होताच नांदुरा शहरात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले. महायुतीच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत एकमेकांचे अभिनंदन केले. यावेळी लोकनियुक्त नगराध्यक्ष सौ. मंगलाताई श्री. सुधीरभाऊ मुरेकर व नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नांदुरा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचा संकल्प सौ. माधुरीताई प्रमोद खोंड पाटील यांनी यावेळी व्यक्त केला.